vidhansabha निवडणुकीचा निकाल लागून आठवडा झालाय, पण राज्यात सरकार स्थापनेच्या हालचालींचा काही पत्ताच नाहीये. महायुतीकडे बहुमत असतानाही सरकार स्थापनेला उशीर का होतोय? नेमकं घोडं कुठे अडलंय आणि का अडलंय यावरून राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे.
निवडणुकीनंतर महायुतीच्या नेत्यांनी विजयाचं जोरदार सेलिब्रेशन केलं. विधानसभेत महायुतीकडे मोठं संख्याबळ असल्यामुळे लवकरात लवकर सरकार स्थापन होईल अशी राज्यातल्या जनतेला अपेक्षा होती, पण तसं काही घडलं नाही. आज निकाल जाहीर होऊन आठवडा उलटून गेलाय, पण सरकार स्थापनेच्या दिशेनं काही हालचाली दिसत नाहीत. एकीकडे काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde साताऱ्यातल्या आपल्या मूळ गावी विश्रांतीसाठी गेलेत, तर दुसरीकडे फडणवीस आणि अजित पवारांनाही काही घाई दिसत नाही. विधानसभेतील संख्याबळ पाहता भाजपकडे विधानसभेत बहुमताजवळ जाणारा आकडा आहे, पण अद्यापही भाजपनं विधानसभेतील आपला गटनेता निवडला नाही. तसंच गेल्या 8 दिवसात भाजपनं मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल याचाही उलगडा केला नाही. त्यामुळे भाजप केंद्रीय नेतृत्वाच्या मनात नेमकं काय सुरू आहे याचा अंदाज लावणं कठीण आहे.
devendra fadnavis हे मुख्यमंत्री होणार, मुख्यमंत्री होत आहेत. महाराष्ट्र वाट बघतोय कधी घोषणा होते आहे, आणखीन कोणाचं नाव येत आहे मला माहीत नाही. या राज्याच्या निकालांसंदर्भात देशभरामध्ये नव्हे तर जगातल्या अनेक भागामध्ये संशय व्यक्त केला जातो.
खरं तर विधानसभेच्या निकालानंतर महायुतीत मुख्यमंत्री भाजपचा होणार की शिंदेंना पुन्हा संधी मिळणार याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती. शिवसेनेकडून शिंदेंचं नाव पुढं केलं जात होतं, तर भाजपनं devendra fadnavisांच्या नावाचा आग्रह धरला होता. निकालानंतर 3 दिवस त्यावर सस्पेन्स कायम होता. अखेर बुधवारी एकनाथ शिंदेंनी पत्रकार परिषद घेऊन मौन सोडलं, तसंच संभाव्य मुख्यमंत्रीपदावरचा दावाही सोडला.
भारतीय जनता पक्षाचा, महायुतीचा जो निर्णय मुख्यमंत्री बनवण्याचा घेतील त्याला पूर्णपणे शिवसेनेचं समर्थन आहे.
एकनाथ शिंदेंनी आपली भूमिका स्पष्ट केल्यानंतर तरी सरकार स्थापनेच्या हालचालींना वेग येईल अशी अपेक्षा होती, पण त्या दिशेनं हालचाली होताना दिसल्या नाहीत. दरम्यान महत्त्वाच्या खात्यावरून भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत रस्सीखेच सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. गृहमंत्रीपदासाठी shivsena आग्रही असल्याचं आता लपून राहिलं नाही.
यदा कदाचित जर ते भाजपकडं मुख्यमंत्रीपद गेलं तर गृह खातं हे आमच्याकडे असावं, हा आमचा आग्रह निश्चित असणार आहे. कारण असं आहे की गेल्या वेळेला CM साहेब स्वतः मुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्र्यांकडे गृह खातं दिलं होतं, त्याच पद्धतीने हे डिव्हिजन झालं पाहिजे, हा नैसर्गिक नियम आहे.
devendra fadnavis जेव्हा उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री होते तेव्हाही त्यांच्या पक्षाचे 100वर आमदार होते.
100वर आमदार असलेल्या त्या पक्षानं फक्त एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली म्हणून मेहरबानी खात्यामध्ये मुख्यमंत्रीपद दिलं. त्यांनी ते तेव्हाच घ्यायला पाहिजे होतं ना मग.
2.5 वर्षांपूर्वी शिवसेनेतील बंडानंतर भाजपनं एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदाची संधी दिली, तर devendra fadnavis आंनीही इच्छा नसतानाही उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. पण त्या सरकारमध्ये फडणवीसांनी गृहमंत्रीपद आपल्याकडे ठेवलं होतं. तोच मुद्दा आता शिंदेंच्या शिवसेनेकडून उपस्थित केला गेलाय आणि त्यामुळेच तर सरकार स्थापनेला उशीर होत नाही ना, अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
कुठल्याही सरकार स्थापनेबद्दलच्या चर्चा या बातम्यातून तर होऊ शकत नाही, मीडियात तर होऊ शकत नाही, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या बाईटमध्ये तर होऊ शकत नाही. जे काही निर्णय घेतील ते एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा मिळून घेतील. आमचे केंद्रीय नेतृत्व त्याला मान्यता देईल. मला वाटतं याच्यात एवढं सोपं आहे. त्यामुळं मी मीडियाला काही बोललो आणि कोणी काही बोललो याच्यातून सरकार स्थापन नाही होत.
दादा, एकनाथ शिंदेना गृहमंत्री करणार अशी पण चर्चा आहे.
मला त्याच्यामध्ये माहिती नाही. तो अधिकार राज्याच्या प्रमुखाचा असतो. राज्याचे प्रमुख त्याबद्दलचा निर्णय घेतात.
राज्य सरकारमध्ये गृह, अर्थ, नगरविकास आणि महसूल ही महत्त्वाची खाती मानली जातात. नव्या सरकारमध्ये ही खाती कुणाकडे जाणार? शिवसेनेला गृहमंत्रीपद मिळणार का? महसूल खातं कुणाला मिळणार? नगरविकास खातं कुणाकडे जाणार? हे मंत्रिमंडळ स्थापनेनंतरच स्पष्ट होईल. पण या खात्यावरून महायुतीत नक्कीच सगळं काही आलबेल नाही. Bureau report, news18 Lokmat.